सो हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आणि तुम्ही तर याच्या अगोदरचा ब्लॉग बघितला, मस्तपैकी चिंचा वगैरे काढल्या. सो त्यावरून ओळखलंच असेल मी गावाला आलो आहे. आणि आज आहे लग्न गावामध्ये, तो सगळा लग्नाचा माहोल आहे गावाला. खरंच एक वेगळंच सुकून आहे. तर आपल्याला कुठे जायचं? इकडे करपेवाडी, लोटळेवाडी विचारूया. ॲक्च्युली मित्रांचा प्लॅन आहे कुठेतरी रानात मस्तपैकी गावरान मटण बनवलं आहे. सो आपण तिकडे चाललो आहे, पण एक्झॅक्टली कुठं थांब बसले ते माहीत नाही आपल्याला. बघूया फोन करून.
केलेला नंबर सध्या व्यस्त आहे, कृपया नंतर प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you have dialed is currently busy. Please try later.
So आता एक घाट सेक्शन आलं आहे. हो हो ॲम्ब्युलन्स यार. इकडं गावाकडं थोडंसं कंजेस्टेड रोड असल्यामुळे आणि ज जंगल असल्यामुळे एवढे रोड क्लिअरली दिसून येत नाहीत समोरून गाड्या येणार आहे. त्यामुळं आता थोडासा, अरे यार आपल्याला जायचं आहे कुठे हे पण नाही माहिती मला. आता फोन लागतोय का? चांदोली, ऐक ना, इकडं चांदोली, करपेवाडी, चोरगेवाडी, मस्करवाडी,
हॅलो. हा. हा, मस्क वर आहे की त्या घाटात नमस्कारवाडी.
दोन घाट आहेत इकडे. गोटणी, कचनी, निवी, टाकेवाडीकडे एक रस्ता गेलाय.
तिकडे नाही जायचं, सरळ वर आहे.
हा, हे गाव कोणतं पडतं?
मुस्करवाडी.
मस्करवाडीमध्ये येतं.
हम्म.
अच्छा.
सो मित्रांनो, एवढा थंड वातावरण आहे ना इथे मस्करवाडीमध्ये. रिसॉर्ट आहे. नाही नाही नाही. हे बघा, आंब्याला मोहर वगैरे येतोय मस्तपैकी आणि ह्या आंब्याचे एकदम थंडगार वातावरणामध्ये आज आमची पार्टी चालली आहे.
तवाला गेलं किती दिवस
तशी करा की एकदा लय भारी मजा. आता
ए, नेणार आहे म्हटला.
एक एकीकडे आणि एक एकीकडे.
विक्की भैया.
बांगड्या माझ्या डोक्यात होतं दोन तीन
विक्की आपला विक्की भैया.
कुठला? काय म्हणलं?
निम्मा खर्च मी देतो म्हणून दादाला म्हटलंय. दोन्ही आवडाची पोरं आपण फार्म हाऊसला न्यायची बाहेर.
विकी भाई आता माझ्या समोर आलं म्हणजे काय
कोण विकी भाई?
नाही, त्यानं रात्री बघितलं असेल काल आपला.
काशाप्पाचा आमच्या खालचा दंगवाल्या.
म्हणून दादाला म्हणत होते, आपण निम्मा खर्च मी देतो दादा, दोन्ही आवडाची पोरं आपण फार्म हाऊसला न्यायची. गावाच्या पोरांचं काय असेल ते मला इकडून सांगा, मी त्यांचं तिकडे यायची सोय करतो, मुंबईची तिकडून यायचं.
त्याला पगार चाळीस
काय लाखभर असेल ते हुशार आहे आता, पुस्तकी ज्ञानवाला आहे.
बोलतो ते कसं असं थांबून थांबून बोलतो.
अरे संतोष असं म्हणणार.
आणि रात्री परत सगळे झालं. हा महेश लोहार बोलती उभा राहून.
सांगता घेतो, सांगता.
सांगता घेतो, थांबा म्हटलं, मला बोलायचंय.
सांगता घेतो म्हणजे.
मी काय बोलणार होतो, ते मग थांबले असेच नाही. तुम्ही भाजपचं कार्यकर्ते आहे, आम्हाला एक फोन आलाय तुमचा, प्रचार करायचा वाडीत. सगळ्या वाडीत कोणी प्रचार केलाय, आम्ही करणार प्रचार आणि तुम्ही खाणार लोणी वरचं.
लोणी.
मी बोलणार होतो.
बरोबर आहे.
तेवढ्यात परत म्हणलं ढगू आहे होय, आपलंच तोंड दिसते सारखं बोलून. खरं तर मी बोलणार, बोललो का नाही मी, मला बोलायचं. तुम्ही विनोदला फोन केलाय काय, संत्याला, दिप्याला, कुणाला केलाय सांगा, तुम्ही सांगताय का मी भाजपचं हे आहे ते.
त्याला माहिती बी नाही आपण भाजपमध्ये गेलो.
गेलो ना मी, कधी जात नाही कट्टर शिवसेने.
हो, शिवसैनिकच की आपण.
पण आपलं कसं आहे, आपल्या वाडीसाठी.
मारलेस का नाही, मारलेस का नक्की तू? हे आमचं काका.
ए, थांब, ए, ए, इथे बरं आहे.
सरपंच आलं तर म्हणायचं आणि गावले तर म्हणायचं दोन माणसं त्यांची.
हा, बोल बोल बोल. हो काका, आपल्याला
युट्यूबर आहे. अहो युट्यूबर आहे ते, थांबा.
अरे बस ना रे.
ह्यो आला युट्यूबर मध्ये.
दिसेना झालं, अंधार पडतो.
ते बस देऊ.
नाही पाहिजे.
तेल लावलं त्याला.
हो.
तुला भास घेऊन आचार्याला पटपट.
आलं आलं.
तेल चाहिए ना? तेल चाहिए क्या? तेल है भाई, डाला है ना.
येऊ ना कसं टू ना.
उलटी बिलटी होईल त्याची.
हा तेच की.
त्याला एक तर सहन होत नाही यार.
काय लेका उमिया, गांड
अरे मी मला
तोंड फिरत नाही माझं.
अशी मारू नका,
नाही, पप्पी घ्यायला किस किस घ्यायला.
तिकडच ह्याच्याकडे
लक्षात ठेवा.
हा,
आय जोरात लावलंस.
हम्म, चला जाऊ द्या,
कुठे जायचं?
ते येते ना, ते ते हा येत नाही.
जाऊ द्या, घरी जायचं
कोण त्यो त्यो येते त्याकडे गाडी.
काय ते
ना. माझी पण गाडी आहे की इथं.
लय दिवसात गाडी बसले आपले, लय दिवसात बसली.
काय काय हा, अरे काय
माझ्या असेल का गाडीत
डिझायरपेक्षा बरी वाटते आता.
आहे ना, बरी वाटतं.
हा, कम्फर्टेबल आहे यार, कंटाळा येत नाही चालवायला.
काय लागा कसला डी कॅ डिशबोर्डचा.
डेस्कबोर्ड
काका मित्राची गाडी आहे आपल्या,
हम्म? हो नाही आहे की आपल्या सर्जेरावनं पण घेतली.
काल घेतल्या ना, बघितलं टाटेस मी. कुठली स्विफ्टच आहे ना
स्विफ्ट डिझायर मोठी गाडी आहे, घेतली आपले. ठीक आहे, आपलं
ती. आता कुठे कामाला आहे तिकडं दुसऱ्या कारखान्यावर ना
वाटायचं आहे.
वाटा त्यासने का सपोर्ट मोठा आहे ना.
हो, त्याचं काय मोठं आहे, त्याचा मोठा फुकट आहे.
आपल्याला कोणाला सपोर्ट आहे काका सांग.
नाही, त्याचं काय वेगळं करणे, ते सोडून द्यायचा विषय. आपल्यासारखं नाही त्याचं.
डाकवाडीकडे आलं ना रे?
नाही डाकव नाही, मस्करवाडी.
कवाडे गेली वर.
डाकवाडी इकडे आहे. ते म्हणलास का ना तू वर गेली.
हां हां, मागाशी. हां, ओके. आणि त्या पवनच्या कधी दिसत होते त्या सलतवाडीचे होते का वर?
हम्म ते डाकवाडी तिथं रस्ता येतो.
अच्छा,
फोन दे रे तुझा जरा.
ओके ओके. लॉक
ऐकून घेतलंस
नाही रे बाबा, चावी दिलीस ना तुझ्या गाडीची त्यांना?
गाडीला?
मला वाटलं ती स्विफ्ट तू आणलेस वाटतं.
अरे आपल्या गाडीचा विषय झालाय, त्याने आहेच गाडीची.
काय केलं?
काय सांगतो तुला, सांगाय बी नको वाटतंय माझं. जाऊ दे इकडून इकडून. हॅलो
सरळ घेऊ का खाली घेऊ?
हॅलो हॅलो, अरे गाडी घेऊन ये माझी गाडी चावे.
सरळ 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 जाऊ.
हॅलो
दे इकडे दुसऱ्या दुसऱ्या नंबरवरनं लाव. एक मिनटं, मी लावून देतो.
इथं रेंज नाही मला वाटतं जिओला, पाकच नाही.
हम्म.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करा. आपके द्वारा।
दीपक पवार टाकलीस तू.
हो अच्छा, लोहार आहे ना का? लोहा. तळमोले सहा किलोमीटर आहे फक्त इथनं.
कुठे दिसत?
ठीक आहे, बोर्ड लावलाय.
कुठं
धामणे दीड, येळेवाडी.
वाटतंय लांब पण आपलं काय
हा रोटीच आहे ना ते का पराठाच?
नाही, प रोटी नाही, पराठा पण आहे जरा.
नान सारखं होतं ते.
हा, पण व्यवस्थित जास्त तेल लावून किंवा तूप तूप लावायचं जास्त. तेल तेल कसं, तेल जरा खाऊस वाटत नाही ना.
हा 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 हा
तूप लावलंच का नाही किंवा बटर, एक नंबर. पण ते लोकेशन एक नंबर आहे रे.
लोकेशन लय भारी.
एक एक नंबर, त्याचा काय विषयच नाही.
सांगते ते झोपलाय, जेवला त्याचा फरशी.
होय.
थांबा की अजून आत्ता चार वाजले, अजून दोन तास थांबाय की सहा वाजता चालू.
हा.
आता डुलका लागला माझा.
विनयनं कधी बसणं चालू केली?
मी ते पेरणार
नाही
यायला फायदा केलं. जाधववाडीत दादाचं काम असल्यापासून तिथून तू सांगतेस कधी पण.
अरे नाही, माझ्यासमोर नाही कधी.
ते अक्षय गेलंय व ट्रॅक्टर घेऊन.
गेलाय पुढं, गेला पुढं.
हा
कुठं आहे रे हवा?
वा.
हा पुढे जाऊ दे.
हवा कुठं आहे?
तुला बरं सगळं वाटत असेल या गाडीत.
अरे एक नंबर आईस स्पेस कंजेस्टेड होतं, असं खेळ खड्ड्यात बसल्यासारखं वाटत होतं.
त्या गाडीतले असं धंदा आहे ना गाडीला, मग चांगला
चांगलं आहे रे.
घेऊ काय आमल्या गाडी येतो बरं आहे. काय ह्या कामाला नाही पैसे.
मी तर अक्षरशः भाव आहे का नाही तुला त्यासाठीच भेटणार होतो. म्हटलं आता बास झालं मुंबई, गा गावाला करू काहीतरी.
गावाला काहीच नाही, गावाला इन्कम काहीच नाही, झिरो. फक्त खाऊन पिऊन सुखी, खाऊन पिऊन सुखी.
अरे काय तयार करू भावा, तयार. हा करू भावा तयार.
काय नाही, किती गेली तर किती आली तर करण्यासाठी आणि गेली तर इज्जत. गावाला एकच इन्कम आहे, शेती असली का नाही, ऊस आहे का नाही काका?
हा बागायचे ते
हा ओके बरोबर.
ऊसाची शेती पाहिजे, पाणी पाहिजे, बस तोच माणूस गावाला थांबू शकतो. ऊस त्याचं काय नाही.
हा
हा इथे इथे खायचं
इथंच आहे.
काय काय पाहिजे?
मारेल का विचार बरं. हवा हवा
शेट आपली गाई द्यायची आहे. हो का
यात का
हवा हवा
बाई कास करायला नववा महिना कास की करायला लागले आता केलेच.
कितवा महिना आहे? मला फोटो टाकशील का?
फक्त काय झालं माहिती का, गाई वैरणीनुसार जरा खराब झाल्या, पण कास बीस बघितले ना
लाव गिराईक, पण मला व्हिडिओ टाक.
टाकतो की संध्याकाळी टाक, आता गेलो की टाक.
लवकरच टाका, मग येल्या येली का नाही तर मग परत हिशोब
हवा हवा
नाही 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 गेल्या गेल्या टाक.
नाही लागत. नंबर आहे ना?
हाय काय हवा आहे ना?
अबे
हाय हाय घेऊ.
असेच मार्क घेतो.
सरक सर सरक नळ आहे ना, जाऊ जाऊ दे जाऊ दे मारात ते असं
ठीक आहे, दहा रुपये घे.
बरोबर आहे.
कामासाठी नाही आप जाऊ दे जरा.
ठीक आहे, दहा रुपये घे, त्याचा काय विषय नाही. म्हणजे हे तुझं भाऊ नाही ना तो
कोण मित्र आहे माझा
कुठल्या गावचा आहे?
दादावाडी.
जाधववाडी आपला.
आपली जातो हा
हो सुपुगडे म मनू कदम त्यांचा
नव इकडची
हा मनीष मनीष.
मनीष कदम ते त्याची बन आहे ना, याची चुलते आहे.
आपली. होय नाही, तो नीचे माणूस आहे.
हा
नाही नाही आपल्यासाठी खास आहे.
नाही ते आपण काय त्याच्याबरोबर आपण काय हे नाही.
तुम्ही आता ते राजकारणात गेल्यावर विषय वेगळा आहे म्हणजे.
हा
नाही
नाही, रात्री तुम्ही पाहिजे होता.
नाही बाबा, आपण नाही, आपण पियत पण नाही दुसऱ्याशी, जेवण पण खात नाही आणि काहीच नाही.
घ्या बसा, तुम्ही गेलायसा तिकडे दुसऱ्या पार्टीत, घ्या बसा. नाही, आपलं कसं आहे, आपलं बी कट्टर आहे, आपला माणूस आहे तर
नाही नाही, आ- आपण घेत पण नाही तर नाही.
मी त्याच्या आलो का तुमच्या इथं जेवण तर आलो का?
नाही. मग मी तरी कुठं फोन केला?
जायचंच नाही.
किती केला आपल्या पोरासने फोन? आता ह्यो दिप्या बिप्या आता आता विन्या मला गावला तोंडाव. हा गावला का नाही आम्ही?
गावला की आता काय
हा, पण ते जाऊ दे, चल. पण दिप्या दिप्या तरी कुठं बोलला तेव्हा
याला चार्जिंग किती टिकतं रे
तीन तास, तीन चार तास.
याला?
हम्म.
काय काढली का असं मित्र असलं का नाही, लय डेंजर काम आहे.
हो,
नाही नाही, लय डेंजर काम आहे. नाही, खरी गोष्ट आहे अमित.
गट पोचली घरात आहे घातली ना आपण गट पोचली घरात.
ओके. हा, पोचले असं नाही, झोपेत पोचले असं खालीच तिथं वाचणार की मी.
वाचणार कुठे?
ते जागा पण तेवढी आहे आपल्या, पण एवढं आहे का नाही आम्ही.
लय वाजतं ठीक ठीक आहे.
हा ना, बंदच होईना झालेला का ते आता. ह्या गाडीत दोघांचं पण नाही, तुझं पण आणि माझं पण
हा, एकाने लावलं तर बंद होतं.
नाही, दोघांचं पण लावायला लागणार. आता ते परत चालू होईल. पजा इथं बसलंय का म्हणणार प्रज्वल?
कोण खरं का आला असेल माहिती का असं?
हा ना, वैतागला असेल.
हुशार आलो का तुला?
हा होय, हा हा हा, हो, झालं झालं.
हुशार आहे म्हणतो प्रज्वल. परत त्याला नुसतं ते एवढं आणले पाहिजे, पण शे- शेवटी ते घातलंच पाहिजे रे.
हम्म, क्लिप क्लिप. हा, आज भाऊ ते सीटबेल्टमुळे जिवंत आहे तुझ्यासोबत, <laughs> नाही तर आम्ही पण लटकलो असतो याला.
खरंच आता बाजार नाही, खरंच म्हणजे काय पण असू दे, पण हे पाहिजे.
हम्म, सीट बेल्ट पाहिजे बाबा, सीट बेल्ट महत्वाचं आहे.
कुठे बोलते?
जा ना बघ, उतरून बघ जरा. जायचं असेल, बघायचं असेल तर.
मला कुठे भेटशील तू?
इथंच ये- इथंच असणार आहे.